आता मागच्या आठवड्यामध्ये आपण रेला बघितल्या, बरोबर? रेल्याचे अर्धे दोन रेले बघितले, आता दोन रेले बाकी आहेत, बरोबर? तर आपल्याला पुढचे रेले बघायचे आहेत, ते बघा कसे आहेत ते. हां, त्याचे बोल बघ काय. धा तिट धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट धुम तिट कती टक ता तिट कत धुम तिट कता गदी गण. बरोबर? परत एकदा बघ. धा तिट धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट धुम तिट कती टक ता तिट कत धुम तिट कता गदी गण. बरोबर? आता चौथा रेला घे. हा तिसरा झाला, चौथा आहे. मागे दोन शिकलो आपण, बरोबर? धा तिट धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट कती टक ता तिट कत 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 धुम तिट कती टक ता तिट कत धुम तिट कता गदी गण. परत एकदा बघू. धा तिट धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट कती टक ता तिट कत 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 धुम तिट कती टक ता तिट कत धुम तिट कता गदी गण. इकडे कत कत एकदाच होतं, इकडे कत कत दोन वेळा आहे. बघा, वरच्या रेल्यामध्ये कत कत आणि त्याच्या सेकंड लाईनला कत कत आहे. त्याच्यामध्ये कत कत दोन वेळा आलेलं आहे. तर आपण तिसरा रेला एकदा बघूया वाजून कसा वाजतो तो बघा. धा तिट धुम तिट कती टक ता तिट कत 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 कत. इकडे क आणि इकडे त. कत कत धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट धुम तिट कती टक ता तिट कत धुम तिट कता गदी गण. धा तिट धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट धुम तिट कती टक ता तिट कत धुम तिट कता गदी गण. समजलं तुला? हळूहळू वाजवायचा प्रयत्न कर. हळूहळू हळूहळू वाजव. धा तिट धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट कती टक ता तिट कत कत धुम तिट धुम तिट कती टक ता तिट कत धुम तिट कता गदी गण गदी गदी गण. ओके, तुझं तू वाजव आता, बोलून वाजव.
आता स्पीड वाजवता येतं बघ, जमतंय का स्पीड मध्ये वाजून? वा. ठीक आहे. आता आपल्याला भजनामध्ये, कीर्तनामध्ये, हरिपाठामध्ये याचा स्पीड बघ किती असणार आहे. हा, एवढ्या स्पीडमध्ये आपल्याला तो वाजवायचा आहे. हा, आता हा झाला तिसरा रेला. आता आपण चौथा रेला घेऊया. बघा त्याचे बोल परत एकदा सांगतो काय. धा तिट धुम तिटक तिटक ता तिटक तक त धुम तिटक तिटक ता तिटक तक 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 त धुम तिटक तिटक ता तिटक त धुम तिटक ता गदी गण. ओके, आता कसा वाजेल बघा, त्याचे बोल दाखवतो एकदा परत. धा तिट धुम तिटक तिटक ता तिटक तक त धुम तिटक तिटक ता तिटक तक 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 त धुम तिटक तिटक ता तिटक त धुम तिटक ता गदी गण. इथे दोनदा कत कत वाजवायचं आपल्याला. कत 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 कत. हळूहळू वाजवा, मी सांगेन थोडा वाजवा. धा तिट धुम तिट कतिटक ता तिट कत कत धुम तिट कतिटक ता तिट कत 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 धुम तिट कतिटक ता तिट कत धुम तिटकता गदी गण. स्पीडमध्ये वाजून बघ जमतंय का? थोडं कमी स्पीड हो. एक कत राहिलाय, एक कत राहिला तुझा शेवटचा, परत एकदा घे.
हा. समजलं? आता याला स्पीडमध्ये कसं वाजेल बघा. समजलं? अशा प्रकारे आपल्याला भजनामध्ये, कीर्तनामध्ये, हरिपाठामध्ये आपण याचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतो. पण कधी? एवढं स्पीड झाल्याच्या नंतर. समजलं? तर तुला एवढं स्पीड करायचं आहे. हां, आता पुढच्या महिन्यामध्ये मला चांगल्या प्रकारे याचा स्पीड झालेला पाहिजे. हां.